नमस्कार, हा आपला सव्वीस सप्टेंबरचा थॉम्सनचा प्लॉट आहे. आपण याला शंभराव्या दिवशी फर्टीन ॲग्रोचं ब्लॅक पॉट हे एकरी दोन किलो सोडलेलं होतं. तर आपली तुम्ही बघू शकता ही सर्व साईज वीस प्लस आहे, वीस एम एम प्लस आहे. म्हणजे हे जे प्रॉडक्ट आहे हे खरोखरच खूप छान काम करतं आणि मालाची किपिंग क्वालिटी आणि शुगर या दोन्ही आता सोळा सतरा प्लस शुगर आहे याला. तर त्याच्यामुळं माझी सगळी शेतकरी बांधवांना एक विनंती आहे का आपण फर्टीन ॲग्रोचं ब्लॅक पॉट हे शुगरसाठी व साईज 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 होण्याकरता वापरावे.
की ताकत, खेतों की जान, फल हो भारी, स्वाद भी प्यारा, किसान की मेहनत लाए निखार.
धन्यवाद.